तर मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी आज स्पेशल अशी रेसिपी घेऊन आले आहे, जी आपण रोजच चपात्या लाटत असतो, पोळ्या लाटत असतो, पुऱ्या लाटत असतो, पण आपण आज ह्या ठिकाणी भाकरी लाटून करणार आहे. तशीच पाण्यावरती ही भाकरी आपण थापून करणार आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच कमेंट्स करायला विसरू नका. आणि अजून जर तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच राधिका तुमच्यासाठी काय स्पेशल घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर इथे मी दीड वाटी पाणी घे पीठ घेतलं आहे आणि तेवढंच पाणीही आपण घेणार आहे. जेवढं ज्या भांड्याने पीठ घेतलं आहे तेवढंच त्याच भांड्याने पाणी घेणार आहे. आणि तिथे मी मीठ घेतलं आहे. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. तर पहा, इथे आपण अगोदर गॅस ऑन करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये लगेचच ज्या भांड्याने आपण पाणी घेतलं आहे त्याच भांड्याने ते मी दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे. इथे जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं, कमी जास्त काही करायचं नाही, नाहीतर इथे आपली रेसिपी परफेक्ट होणार नाही, काहीतरी ही बिघड येऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये लगेचच आपण मीठ घालून घेणार आहे. मीठ अगदीच ऑप्शनल आहे. आता इथे आपण ह्याला एक उकळी काढून घेणार आहे. आता पहा, इथे उकळी आले आहे. आता आपण आपलं पीठ घालून घेणार आहे. ही प्रोसेस पटपट करायची. आणखीन आता ह्याच भागाच्या ह्यानी मी उलटा ह्यानी असंच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित पकडून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला मी दहा मिनिटासाठी असंच झाकून ठेवणार आहे आणि ते आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तर पहा, दहा मिनिटानंतर ना आपण हे प्लॅटफॉर्मवरती काढून घेणार आहे. हे कोमट असताना काढून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तसंच जर मळताना आपल्याला इथं पाण्याची गरज लागली तरी ते मी कोमट पाणी करून घेतलं आहे, जेवढं आपल्या हाताला सोसवेल तेवढं. तर सगळ्यात पहिल्यांदा अगोदर आपण ह्याच्या गाठी मोडून घेणार आहे ग्लासनी. सेम प्रोसेस तुम्हाला ही करायची आहे. आता आम्ही हे सगळं पीठ ह्याच पद्धतीमध्ये मोडून घेणार आहे. तर पहा इथे फक्त मी मोठ्या मोठ्या गाठी त्याच्या मोडून घेतल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्हाला पीठ तसंच दिसत आहे. तर आता ह्याच्यातला मी थोडा भाग काढून घेणार आहे आणि थोडा तसंच झाकून ठेवणार आहे. तर आता मी ते एवढा भाग घेतला आहे. आता हा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, दोन हाताने एकदम मऊ करायचा आहे आणि ते आवश्यकतेनुसार थोडं थोडासा कोमट पाण्याचा हात लावायचा आहे. तुम्ही ही सेम अशीच प्रोसेस करायची आहे. तर पहा आता आपण इथे पाण्यावरती लाटणार आहे भाकरी. तर इथे मी असा गोळा करून घेतला आहे आणि त्याला पाणी लावून घेणार आहे दोन्ही साईडून. तसेच ह्या पिशवीलाही आपण पाणी लावून घेणार आहे. आणखीन थोडीशी प्रेस करणार आहे. तसंच ह्या लाटण्यालाही आपण पाणी लावून घेणार आहे. आधी हातानेच अशी प्रेस करून घ्यायची आहे आपल्याला दोन्ही साईडून. आता हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. पिठाला तडा जातात, काही हरकत नाही. बघा, तर प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आपण त्याची बाजू चेंज करणार आहे तर त्याच्या खाली पाणी लावून मगच बाजू अशी चेंज करून घ्यायची. आता इथेही पाणी लावून घ्यायचं, आणखीन मगच लाटायला सुरुवात करायची अगदी हलक्या हाताने. आणि इथे आपल्याला कडा मेन महत्त्वाच्या बारीक करून घ्यायच्या आहेत. आता मी ह्याच प्रोसेसमध्ये पूर्ण लाटून घेणार आहे भाकरी. तर पहा इथे माझी पाण्यावरती लाटून भाकरी झाली आहे. आता आपण भाजूया. तर आता पहा इथे मी तव्याला तेल लावून घेतलं आहे आणि तवाही आपला गरम झाला आहे. आता आपण भाकरी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता पहा आपण तव्यावरती भाकरी टाकून घेणार आहे.
तर पहा इथे थोडी माझ्याकडून हाताला चिपकली माझ्या. आता आपण इथे थोडंसं पाणी लावून घेणार आहे, जास्त नाही, एकदम थोडं. इथे खूप पाणी लावायची काही गरज नसते. आणि आता ह्याच्या कडा उलटल्या की आपण लगेचच उलटून घेणार आहे. आता पहा आपण उलटून घेणार आहे. तेल लावलं आहे त्याच्यामुळे चिपकत आहे भाकरी. मी हातानेच अशी उलटी करून टाकणार आहे. आता पहा इथे गॅस आपला एकदमच वाढवायचा नाहीये, मिडियमला ठेवायचा आहे, कारण की ह्या भाकरीला असा डाग पडू देत नाही किंवा तेल आपण लावून घेतलं की भाकरीला असा मध्ये मध्ये डाग पडतात, लगेचच एक एक स्पॉट पडलेला असतो, तसा पडत नाही. आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता पहा इथे आपण साईड पलटी करून घेणार आहे. आता ह्याही साईडला आपल्याला सेम असेच फिरवायचे आहे. गॅस पाहू शकता मिडियमलाच आहे. थोडे थोडे असे प्रेस करायचे आहे आपल्याला. ही भाकरी तव्यामध्ये टाकत असताना माझ्याकडून थोडे हाताला चिपकली, मी हाताला पाणी लावलं नव्हतं त्याच्यामुळे. तुम्ही भाकरी तव्यामध्ये टाकत असताना हाताला पाणी लावा, म्हणजे चिपकणार नाही हाताला. तर थोडे थोडे असे आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. आता ही आपली पाण्यावरती लाटून झाली आहे. आता आपण पिठावरती ही कशी लाटतात ते पाहणार आहे. पण पाण्यापेक्षा पिठावरती लाटून खूप छान येतात. पाण्याने लाटत असताना थोडी मेहनत जास्त लागते, पिठावरती लाटत असताना अगदीच खूप सोप्या पद्धतीमध्ये होते. तर पाहू शकता किती छान आपली भाकरी झाली आहे पाण्यावरती लाटून, आणि भाजून ही खूप छान झाली आहे आणि ही भाकरी सॉफ्ट ही खूप होते. आता आपण पिठावरती कशी लाटायची ते पाहूया. तर पहा इथे आता आपण पिठावरती लाटून करणार आहे.
तर इथे बघा, अगोदर मी असा गोळा तयार करून घेतला आहे आणि ह्याच्यावरतीच पीठ टाकत आहे. तर थोडासा आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपण जर लाटायला गेलो तर मग लगेच त्याच्या कडा फाटू शकतात. मी पहा बोटाने प्रेस करते. आता आपण मगाशी लाटण्याला पाणी लावून घेतलं होतं, त्याच्यामुळं थोडंसं लाटणं आपलं ओलं आहे, तर मी त्याला थोडं पीठ लावून घेते. आणि आता पहा एकदमच हलक्या हातावरती लाटून घ्यायचं आहे आपल्याला, जशी आपण चपाती लाटतो तशी एकदम हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे कडा त्याच्या फाटत नाहीत. तर आता मी ही अशीच लाटून घेणार आहे. तर पहा माझे लाटून झाले आहे. ही चपाती म्हणा किंवा भाकरी म्हणा, तर ही पद्धत मला माझ्या बहिणीने शिकवली होती. दोन हजार अकरा ते बाराच्या आसपास मी ही रेसिपी शिकले तिच्याकडून. त्यावेळेस आम्ही जी आपली ही जी इडली असते, इडलीची चटणी असते नारळाची, त्याच्यासोबतच ही खाल्ली होती. खूप छान लागते. जशी आंबोळी लागते आपल्याला सेम आंबोळी डोसा सेम त्याच पद्धतीत ही पण लागते. टेस्ट अगदी सेम असते त्याची. चला तर मग आता आपण इथे तव्याला थोडं अगोदर तेल लावून घेऊ आणि मग लगेचच भाजून घेऊ. ह्याच्यावरती एक्स्ट्रा पीठ असतं ते आपल्याला झाडून घ्यायचं आहे. एखाद्या कपड्याने झाडून घ्या, नाहीतर मग हे भाजल्यानंतर ना वरती पीठ खूप दिसतं, त्याच्यामुळे आधी झाडून घ्यायची. आता इथे तवाही तापला आहे, आपण लगेचच त्याच्यामध्ये टाकून घेऊ. जर उकड आपली व्यवस्थित निघली की फाटत नाही बऱ्यापैकी. आणखीन जर उकड व्यवस्थित निघली नाही तर कडा फाटतात. तर तेव्हा तुम्ही कुठल्या ताटाच्या किंवा प्लेटच्या ह्याच्याने कट करू शकता. पण उकड जर व्यवस्थित आली तर मग फाटत नाही भाकरी साईडला. आता पहा इथे आपल्याला तव्याला हलवून घ्यायचे आहे अशी. जर तिला अशी फिरवली तर स्पॉट पडत नाहीत भाकरीला, खूप छान होते एकदम प्लेन. आता मी उलटवून घेणार आहे.
आता इथून तेल घालून घ्यायचं आहे आपण. इथे गॅस आपला मिडियम आहे आणि लगेचच भाकरीला सॉरी भाकरी म्हणा चपाती म्हणा काय <laughs> फिरवून घ्यायची. मला तर माझ्या बहिणीने शिकवत असताना तांदळाची चपाती म्हणून शिकवली होती. इथे तेल लावून घ्यायचं आणि मी हे खूप आवडीने शिकले होते. आता अशीच आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. भाजण्यासाठी ते खूप वेळ जात नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली भाजून होते कंप्लीट, पाहू शकता. तर पहा आता आपण काढून घेणार आहे. पाहू शकता किती छान झाले आहे. खूप सॉफ्ट होतात ह्या, चवीलाही खूप छान लागतात. आता आपण काढून घेऊ. आणि आता मी सेम प्रोसेसमध्ये थोडंसं पीठ मळून लगेचच लाटून घेणार आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडी वाढवत आहे. आता मी ह्याच्याकडेने तेल सोडलं होतं, आता हे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. पलटवून झाले आहे. आता सेम इथून ही तेल सोडणार आहे मी. तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर लावा, नसेल तर राहून दे. मला आवडतं म्हणून मी लावते. आता इथे तुम्ही उकड काढत असताना त्याच्यामध्ये जर तेल घातलं तरीही चालेल, मी घातलं नाहीये. तेल लावल्यानंतर ना जे ह्याच्यावरती पीठ दिसतं ते दिसत नाही. आता आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. तर पहा इथे भाजून झाले आहे. आता आपण काढून घेणार आहे आणि आता इथे मी गॅस ऑफ करून घेत आहे.
पाहू शकता किती मऊ लुसलुशीत अशा तांदळाच्या पिठाच्या भाकरी व चपाती तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा. खूप म्हणजे खूप सॉफ्ट होतात आणि चवीलाही खूप छान लागतात.